शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Ganesh Wandare स्वागत करतो तुमचं Ganesh Wandare आपल्या यूट्यूब चॅनलवरती. प्रामुख्याने शेतकरी बंधूंनो, सध्या कपाशीची लागवड चालू आहे. कपाशी लागवड करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना च्या मनामध्ये असा संभ्रम असतो की सध्या कपाशीला कुठला डोस दिला पाहिजे किंवा खतांचं व्यवस्थापन त्या ठिकाणी कसं केलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने ज्यावेळेस आपण कापसाची लागवड करत असतो त्याच वेळेस कापसाची लागवड करत असताना आपण ज्यावेळेस बेड प्रिपरेशन किंवा कापूस लागवडीच्या अगोदर जर तुम्ही डोस देणार असाल तर SSP single super phosphate 3 bag प्रति एकरी द्यायच्यात किंवा लागवड झाल्याच्या नंतर एक 4 ते 5 दिवसांनी आपण DAP 1 bag म्हणजे डायअमोनियम फॉस्फेट, ज्याच्यामध्ये 18-46, 18% नत्र, 46% फॉस्फेट आणि 0% पोटॅश असतं, अधिक त्याच्यामध्ये 1 बॅग पोटॅश म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, अशा पद्धतीने आपण 2 बॅग MOP आणि 1 बॅग पोटॅश अशा पद्धतीने आपण करू शकतो. किंवा त्यानंतर आपण 10-26-26 1 बॅग प्रति एकरी अशा पद्धतीने आपण हा डोस त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, यापैकी खताचे भाव अधिक आहेत, त्यापैकी आपल्याला जसं पद्धतीने वाटेल तशा पद्धतीने करा. सुरुवातीला बेडवरती किंवा कापूस लागवड झाल्याच्या नंतर किंवा लागवडीच्या वेळेस आपण काय करायचं, SSP 3 bag आणि 1 बॅग पोटॅशची टाकायची किंवा त्यानंतर लागवड झाल्याच्या नंतर एक 8 ते 10 दिवसांनी आपण DAP 1 bag किंवा 2 बॅग आणि 1 बॅग आपण पोटॅशची त्या ठिकाणी टाकायची आहे किंवा 10-26-26 1 बॅग किंवा 2 बॅग असे एका एकरामध्ये आपण अशा पद्धतीनं करू शकतो. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.